साईराम.
बारा सोळा गवळ्याच्या नारी.
किती वर्ष तुझं दादा?
आता हे चौथा वर्ष आहे माझं.
चौथा.
चड्डी भी इसी से धोएंगे.
लक्स ब्रँड is brand काय. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Daksh Katkar Vlogs या चॅनलमध्ये. तर अं, आज आहे आपला दुसरा दिवस shirdi चा. पहिल्या दिवशीचा ब्लॉग अपलोड केला, तो पण बघायला विसरू नका. आता वाजले सकाळचे साडेपाच, चार वाजता उठलोय, सगळा चहा नाश्ता झालाय, आंघोळ वगैरे आवरली. आता पहिला झेंडा पुढे निघेल, त्यानंतर आपली पालखी निघेल. आता चालले, उठलोय सगळेजण. ती पोरं आहे तिकडे. ओम साईराम. तर चला, आपल्या साईवारीला आता सुरुवात करूया. साईराम. आता झाले साईमय सकाळ. आपला आपला पहिला स्टॉप आलाय. आता इकडे आता पालखी आहे आपली मागे. आलोय चालत, आता थांबलोय. आता जे पालखी ठेवतील, थोडं स्टॉप घेऊ, चहा घेऊ आणि परत आपल्या प्रवासाला सुरुवात करू. साईराम.
ओम साईराम.
साईराम. तर आता सकाळच्या वाजले, किती वाजले रे? नऊ वाजले. तर चहा प्यायला थांबलोय. रस्त्यामध्ये एक दादा भेटले, ते त्यांनी चहा घेतलाय. तर चहा पितोय, चहा पिऊया आणि परत आपल्या वारीला सुरुवात करूया. सरळ रस्ता आहे, रस्ता संपतच नाही खरं तर, दमायला होतंय सारखं. चहा घेऊया आणि परत आपल्या वारीला सुरुवात करूया. आलोय सावध गावामध्ये, दमलोय फुल. इकडे संकेत दादा, आपले काका आहेत. काका साईराम.
साईराम.
इकडे लाडू पण आहे आपला. लाडू, लाडू.
हाय कर. आता आलोय स्टॉपवरती, जेवूया. परत अजून मागून मंडळ यायची बाकी आहेत, मग ते आल्यावरती जेवण होईल आणि जेवण झाल्यावरती आपल्या रात्रीच्या स्टॉपवरती आपण पडघ्यावर जाऊया. आज वॉकिंग खूप झाले, नाश्ता झाल्यानंतर पाय दुखतायत फुल. आता बघू कसं काय ते. संकेत दादा, कशी आहे तब्येत?
एकदम मस्त.
हा, सकाळी चालत होतास आणि मध्ये डायरेक्ट कारसेवक.
या जाम दमलोय, जाम पाय दुखतात.
पाय दुखतायत, काका यावर्षी अचानक कसा काय तुम्हाला त्रास झाला?
थंडीमुळे.
हा
काय काय थंडीमुळे.
काका म्हणतात गेल्या पंचवीस वर्षाच्या त्यांच्या एक्सपिरियन्समध्ये त्यांना कधीच ते कारसेवक बनले नव्हते, कुठला त्रास नव्हता झाला. पण यावर्षी अचानक त्यांचे पायाचे गोळे चढले, बाटा दुखायला लागला पायाचा, म्हणून ते यावर्षी कारसेवक आहेत. सो थोडासा त्रास होतोय सगळ्यांनाच, बघूया आता काय होतंय. तर चला आता सगळे पप्पा वगैरे आल्यावरती जेवतील, मग डायरेक्ट तेव्हा आर-, आरतीला भेटू.
बारा सोळा गवळ्याच्या नारी चालल्या बसलास गवळ्याच्या नारी बारा सोळा नारी तू चाल्या लक्षात ठेव.
<laughs>
मी होतो फक्त गॉगल आणायला सांगितलेलं तुला आणि अंतर पण लांब नव्हतं.
तर जरा कारसेवक बनलोय रितेश दादा आहे सोबत. दादा, कसा चाललाय प्रवास?
एकदम मस्त.
साईराम. आता पाणी वाटायचं काम चाललंय, सगळ्यांना मागून पार केलं. ओम साईराम. आता चाललोय, कारसेवक बनलोय. आता पोरं चालतायत आपली पुढे, आपण पण चाललोय. दादा आज आपल्याला जॉईन झालाय. साईराम दादा.
ओम साईराम.
चला आता पाणी वाटूया सगळ्यांना. थोडा पाय दुखतात म्हणून कारसेवक बनलो. सो चाललाय आता प्रवास. आता इथून पडघ्याला आपला स्टॉप आहे, पडघ्याला रात्रीचं जेवण असेल तर जाऊया आणि आता डायरेक्ट वस्तीवरती भेटू. आता साईराम.
साईराम.
कालपासून आपण निघालो उरणवरून, कशी चालली वारी?
चालले व्यवस्थित, दरवर्षी जातो तसेच जायचे.
का- किती वर्ष तुझं दादा?
आता हे चौथा वर्ष आहे माझं.
चौथ्या वर्षामध्ये मग आज काय त्रास वगैरे आतापर्यंत?
काहीच नाही, आता काय सवय झाली ना, काय होत नाही एवढा त्रास.
हो, आमचा पहिला वर्ष आहे म्हणून थोडा त्रास होतोय.
होते पहिला पहिला असते असे चालत राहायचा त्रास झाला तरी.
मग आता आज आपली वस्ती कुठे आहे?
आज आपली जय माता मंदिर.
अं, जय माता दिला.
बरोबर.
आणि उद्या?
उद्या हाय पीर बाबा, त्याच्यानंतर मग कुठला आहे तो, हो तो माहिती नाही, तेवढा नाव नाही माहिती.
म्हणजे आजचा आता दुसरा दिवस आहे. अं, मस्त संध्याकाळ झाली, पालखी पण आता निघते इथून स्टॉप वरून. आता जाणार आहोत पडघ्याच्या इथे जय माता दी मंदिराजवळ. तर चला आता आपल्या पुन्हा वारीला सुरुवात करूया.
चला चला, ओम साईराम.
ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
साईराम. आता संध्याकाळचे वाजले साडेसात. आता चाललोय आम्ही आपल्या स्टॉप वरती, जे वैष्णव देवी मंदिर आहे पडघ्याचं, तिकडे जाणार होत आम्ही. आता बघूया किती वेळ लागतो पोचायला. थंडी तर फुल आहे, मस्त थंडी वाजते, पण गाडीवरती फिरायला सुद्धा तेवढीच मजा येते, पाणी द्यायला पण सुद्धा तेवढीच मजा येते जेवढी वारी करताना येते. आता चाललोय, बघूया किती वेळ लागतो आपल्याला वस्तीवरती पोचायला. आजचा मेन्यू कव्हर करूया, सगळ्यांची रिव्ह्यू सुद्धा घेऊया, कारण आजचा दुसरा दिवस आहे. आजचा वॉक आजचा वॉक थोडा कमी होता, कालचा खूप जास्त होता. विचारूया सगळ्यांना त्रास वगैरे होतोय का. वारा पण फुल आहे, थंडी पण मस्त आहे, एकदम एन्जॉय चाललाय. तर बघूया आता चाललोय स्टॉप वरती. स्टॉप वर आल्यावरती मी तुम्हाला कव्हर करून दाखवतो.
विघ्नाचे दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, रुंजुणती नुपुरे. आश्वं केशवं राम नारायणं कृष्णामोगदं वासुदेवं भजे. श्रीद्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
पायरी चढेल हृदय हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, या दृढ बुद्धी माझ्या ठाय. नित्य मी जिवंत जाणायची सत्य, नित्य घ्या प्रचिती अनुभवे. शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोई. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मी त्यासी. तुमचा मी भार वाहीन सर्वदा, नव्हे अन्यथा वचन माझे. जाना येथे आहे साय सर्वास, मागे ते ते त्यास देते लाभे.
सामान गेलं, वहिनी बॉडी वॉश घेतलाय. काय बोलत परत बोल ना.
काय नाही येत.
बनियन बी सी से धोएंगे आणि लक्स ब्रँड is brand काय
चड्डी भी इसी से धोएंगे. ब्रँड is brand.
आरती.
चारशे ऐंशी.
तर आता झाले आरती वगैरे, पुन्हा चाललोय आता स्टॉप वरती जेवायला. इथे मेडिकल मध्ये आलेलं सामान घ्यायला जरासा. बाईनी बॉडी वॉश घेतला एकदम सॉफ्ट रोज नरम. काय का
यो नको रे.
कॅन्सल केलं शेवटी वाहिनी, जाऊ दे आता काय. तर चला लाडू, चॅनलला काय काय करायचंय?
लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे.
जोरात जोरात
लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट पण करायचं आहे.
काय करायची कमेंट?
ब्लॉग कसा वाटला?
आणि ओम साईराम काय.
ओम साईराम.
तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून, आपले जुने ब्लॉग बघायला विसरू नका. आता आरती वगैरे झाले, थंडी पडले मस्त. इकडे वैष्णोदेवीचं मंदिर आहे, तर तिकडे आम्ही स्टे करायला आलोय. आजची वस्ती तिकडे आहे आपली. जाऊया आता, जेवूया आणि लगेच झोपतोय. थकलोय फुल. लाडू थकलास का नाही? हा, लाडूसाठी पण एक कमेंट ठेवला पाहिजे हा. बाईला मानला, चालतोय आपला गडी. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटू.